हाय, मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे ना संक्रांत आहे आणि माझी तरी ना आत्ताचे 2 होत आले दुपारचे, तरी माझी अजून काहीच तयारी झालेली नाही आहे. आमचं स्वयंपाक वगैरे पण अजून बाकी आहे आणि तसं तर 3 नंतर टायमिंग आहे, त्याच्यामुळं इतकं काय फास्ट आम्ही आवरलेलं नाही आहे काहीच. आणि आता म्हटलं की ना जे आपण खण आणतो ना, तर त्याची मला पूजा करायची होती. म्हटलं चला आता ब्लॉग सुरू करू, म्हणजे इथून पुढचं आपल्याला कंटिन्यू करता येईल. सकाळी तर घरातलीच कामं होती आवरायला, त्याच्यामुळे मी काही सकाळपासून कंटिन्यू नाही केला ब्लॉग. तर म्हटलं चला आता इथून पुढंच आपण कंटिन्यू करू आणि जे काय होईल ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करू. तर चला बघत राहा कंटिन्यू माझा ब्लॉग आणि कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. आणि तुमचा पण संक्रांतीचा दिवस आहे ना कसा गेला किंवा कसा जातोय ना ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो चला आता बघू मग पुढचं. हे असा खण आहे ना आईंनी अगोदरच आणलाय काल येताना, एक तुळशीचा, एक माझा आणि एक आईंचा, असं तिघींचे तीन आणले. तर पण मला आहे ना आता त्यांनी सांगितलंय की त्याला धुवून वगैरे ठेव स्वच्छ आणि ना हळदी कुंकू वगैरे लाव म्हणून आणि दिवा वगैरे लावायला सांगितले, तर मला तेच करायचं आहे. मी डायरेक्ट ना आवरल्यानंतरच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर मी असं काहीतरी आवरले माझं. आणि ही मेहंदी ना सकाळी नव्हती, मी मॅजिक कोणी काढली इतक्या 5 मिनटामध्ये ती रंगली, खूप छान रंग पण आला आहे तिला. मी अशी दिसते. मला इतकं काही भारी आवरता नाही आलं, पण अशी दिसते. आणि गजरा पण असं लावला आहे, जास्त काही व्यवस्थित नाही आवरली, पण अशी दिसते छान थोडी थोडी. आता आहे ना आम्ही आई आम्ही शेजारच्या सगळ्याजणी मिळून जाणार आहे तिकडं मंदिराकडं. तर तिकडे गेल्यानंतर ना मी व्हिडिओ कंटिन्यू करते, तोपर्यंत तुम्ही बघत राहा. आणि हो मी असं ना पाठीमागे दिसतोय असं मी गजरा लावलं आहे, कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. तर चला इथं माझे व्हिडिओ काढायचे इन्स्ट्रुमेंट थोडेसे. खाली आले आणि ना इकडं आईंनी मस्त ना खण वगैरे भरून ठेवलेले होते. काही जण याला सुगडं पण म्हणतात, पण आम्ही तर खणच म्हणतो, त्यामुळे मी खणच बोलते. तुम्ही काय म्हणता हे नक्की कमेंट करून सांगा. त्यामध्ये मस्त फुलं, बोर वगैरे, म्हणजे ज्वारीचे कणीस वगैरे, ऊसाचं, ते सगळ्या गोष्टीच ठेवलेल्या होत्या आईंनी. आणि आम्हाला ना आता निघायचं होतं, तर आम्ही त्यासाठी सगळ्या बायकांना गल्लीत जमा झालेलो होतो. आणि ना आमच्या घरापासूनच थोडंसं दूरवरच ना भैरवनाथाचं मंदिर आहे, सो आम्ही तिकडंच जाण्याचा फिक्स केला प्लॅन आणि आम्ही तिकडंच निघालो होतो. तर इकडे ना काही जण फोटोशूट वगैरे पण करत होते. आम्हाला तर काही तसं करायचं नव्हतं फोटोशूट वगैरे, आम्ही डायरेक्ट निघालो होतो मंदिरात जायला, कारण आम्हाला खूप जास्त लेट व्हायला लागलं होतं. आणि हो इकडे ना वरती आहोंचे फ्रेंड्स वगैरे सगळेजण ना पतंग उडवत होते वरती मस्तपैकी साऊंड वगैरे लावून, आणि आम्ही असं जाता जाता त्यांना बघत होतो. ते समोर जे दिसतं ना तर तिकडं मंदिरात मग मला जायचं होतं, भैरवनाथाचं मंदिर आहे तिकडं.
इकडं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे ना लवकर भेटतच नाही, त्यामुळे आम्ही भैरवनाथाच्या मंदिरात चाललो होतो. मी तर याच वर्षी चालले होते. मी बाकीच्या वर्षी म्हणजे 2 वर्ष लग्नाच्या अगोदर, सॉरी लग्नानंतर ना याच्याच मंदिरात गेलेले आहे विठ्ठल रुक्मिणीच्या. पण यावेळी असं म्हणजे इकडं आले सासूबाईंसोबत, कारण एक वर्षी तर मी प्रेग्नेंट होते, त्यामुळं मला जायलाच जमलं नव्हतं. आणि फर्स्ट इयरला तर ना मी मम्मीकडे गेलेले होते. आमच्यात मम्मीकडे जातात ना फर्स्ट वेळेला, त्यामुळं तिकडं होते. तर मम्मीसोबत विठ्ठल रुक्मिणीच्याच मंदिरात आले होते. आणि आम्ही आता इकडं पण मंदिरात आलो होतो. मग नंतर ना आईंनी आणि सगळ्याच आमच्या गल्लीतल्या बायका जेवढ्या होत्या ना तेवढ्यांनी इकडं पूजा करायला सुरुवात केली. मी पण त्यानंतर इकडं पूजा वगैरे करून घेतली. तसं तर आहे ना मला इतकं जास्त काही माहिती नव्हतं इकडचं, तर म्हटलं चला जसं होईल तसं. मग मी पूजा वगैरे केली, देवांना तिळगुळ वगैरे ठेवला, हळदी कुंकू लावलं आणि माझं जे हे होतं वाण ते मी देवाला दिलं. आणि त्यानंतर ना आमचं चाललं होतं इथं की ना ववसायचं, म्हणजे एकमेकींना ना ते वाण वगैरे हे करायचा. आणि ते म्हणतात ना रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मोजन्मी ववसा असं काहीतरी. सो तेच इथं म्हणत होते सगळेजण. मला तर माहिती पण नव्हतं, मी फर्स्ट टाईमच ते म्हणले आणि केलं होतं. पण छान वाटलं आणि दिवस पण माझा छान चालला होता. आणि असं ना मला हळदी कुंकू ना मध्ये लावलेलं आहे ना खूप जास्त आवडतं. त्यापेक्षा जास्त तर आहे ना मला वरती लावल्यानंतर ना खूप जास्त आवडतं. पण मला इथं सगळ्याजणी म्हणत होत्या, अगं मध्येच छान वाटतं, मध्येच छान वाटतं. आणि मी सारखं सारखं आहे ना ते असं हे करत होते. तर कारण की मी फर्स्ट टाईमच असं मध्ये लावलं होतं ना, त्यामुळं मला जरासं ऑफर टाईप वाटत होतं त्यामुळं. पण छान मस्त गेला माझा तरी दिवस. आणि हो, मला माहिती हा व्हिडिओ जरा लेटच येतोय, पण काय करणार ना, पिल्लूमुळं थोडंसं एडिटिंग करायला वगैरे वेळच मिळत नाही. आणि जसं मला आहे ना मिळालं तसं मी आता टाकते व्हिडिओ. पण कसं झालं मला नक्की सांगा. आणि हो, तुमचा पण संक्रांतीचा दिवस आहे ना कसा गेला ते मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे ह्या वहिनींची ना ही छोटीशी क्यूट परी पण आमच्यासोबत आलेली होती. आणि इथं सगळ्यांच्या आहे ना एकमेकींना वसून झाल्यानंतर ना माझी वेळ होती, तर मी पण असं काहीसं ओसत होते. आणि ना मला ते म्हणता येत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळे ना इथं मला हसत पण होत्या ह्या सगळ्या जणी. पण म्हटलं चला जाऊ द्या, आपण कुठं नाही काय ना म्हणजे कंटिन्यू असं हे करत असतो, फर्स्ट टाईमच बोलतोय, त्यामुळं होतच राहतं इकडं तिकडं. त्यानंतर नाही ना मी ह्या साडीवरचं तर काही ब्लाऊज शिवलंच नव्हता. ह्या ब्लाऊजवर आहे ना वेगळी साडी होती ग्रीन कलरची, पण ही साडी याच्यावरती मॅच होत होती म्हणून मी तीच घालून टाकली, नवीन होती सो. आणि त्यानंतर आम्ही हे ना कुंकवाचे करंडे आणले होते वाण देण्यासाठी. बाकीचे ना त्यानंतर ना आम्ही ना मंदिरातून निघालो आणि ही ना माझी फ्रेंड आहे गल्लीतली, जी की माझी ना म्हणजे बेस्ट फ्रेंड आहे लग्नाआधीपासूनची तिच्या. त्यानंतर नाही ना इकडं आम्ही ना ठरवलं होतं वरती जायचं, कारण आहोन ते पतंग उडवत होते, तर आमचं चाललं होतं फोटोशूट वगैरे करायला जायचं, पण आम्ही काही गेलोच नाही. ती गेली होती, मी गेले नाही. त्यानंतर ना इथं घराशेजारी दत्त मंदिरात आलो, चावी नव्हती त्यामुळे तिकडून जाऊन चावी घेऊन आलो, लॉक वगैरे ओपन केला आणि इथं पण वौसून वगैरे घेतलं देवाला आणि ते. त्यानंतर नाही ना म्हणजे बायका पण होत्या, तर सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं आणि घरी येऊन आहे ना संध्याकाळी जेवायला असा काहीसा बेत होता, सॉरी, आमटी भात, पोळी वगैरे. तर चला, माझा तरी दिवस असा गेला, तुमचा कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय, भेटू नवीन एका.